नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या मजेशीर भागामध्ये सत्याने पंकज आणि देविकाची चांगलीच वाट लावलेली असते. आता मात्र दोघांनाही अगदी मोरासारखा डान्स करायला भाग पाडलेलं असतं. तर इकडे आता सत्याने फुसक्या पंकज आणि देविकाचं समद बोलणं ऐकलेलं असतं. दोघेही आता पावभाजीचं पार्सल मागत असतात ना, तेव्हा सत्या मात्र आता हॉलच्या दरवाजाजवळ वाटच बघत असतो. एकदा का ते पार्सल येऊ द्या, मग बघतो तुमच्या दोघांकडे. माझ्या आईला फसवताय? आईला फसवलेलं या सत्याला अजिबात चालत नाही. ती जरी मला पोरगा मानत नसली ना तरी बी ती माझी आईच आहे आणि मी तुम्हाला माझ्या आईला फसवू देणार नाही, असे म्हणत आता सत्या मात्र त्या पार्सलवाल्याची वाट बघत असतो. तर इथे रूममध्ये पंकजला मात्र खूपच भूक लागलेली असते. तेव्हा तो सारखा मोबाईलमध्ये बघत असतो, कुठपर्यंत आलंय पार्सल? अरे बाबा ये ना, ये ना, पावभाजी ये ना, खूप भूक लागली, असे तो म्हणत असतानाच देविका येते आणि लागते, काय पंकज, अरे एवढं का बावळटसारखं करतोय? येईल ना पावभाजी, निघाली ना, मग तुला थोडाही धीर धरवत नाही का? अरे इकडे तर मला खूप भूक लागली तरी मी काही म्हणत नाही आहे. त्यावर पंकज लागतो, काय करू बेबी, अगं पोटात ना असे आतडे कातडे आवाज देत आहेत ग, खरंच कधी एकदा पावभाजी येते आणि कधी आपण खातोय असं झालंय ग. पण हे बघ ना, अजूनही 10 मिनिट दाखवत आहेत, पुढे सरकतच नाही येते, बहुतेक नेटवर्कचा इश्यू दिसतोय ना बेबी, बघ ना ग. त्याच वेळेस देविका आता मोबाईल हातात घेते आणि बघू लागते. तेव्हा ती म्हणू लागते, नाही रे पंकज, अरे नेटवर्कचा नाही आहे प्रॉब्लेम, बहुतेक ना आपलं पार्सल ना ट्रॉफिकमध्ये अडकलंय म्हणून 10 मिनिट दाखवतंय, पण निघालंय, तू काळजी करू नको, येईलच इतक्यात, मग आपण मस्त पावभाजी खाऊया, असे म्हणत दोघेही आता वाट बघत असतात. तर इकडे सत्या मात्र आता दरवाजातलं जे छिद्र असतात ना त्यातनं बघत असतो. आता मात्र तो डिलिव्हरी बॉय सत्याला दिसू लागतो. सत्या पटकन दरवाजाची बेल वाजायच्या आधीच दरवाजा उघडतो. आता मात्र तो डिलिव्हरी बॉय सत्याकडे बघू लागतो, बेल वाजवायच्या आधीच दरवाजा उघडला. त्यावर सत्या म्हणू लागतो, मी पंकज, आलंय पार्सल? त्यावर लगेच आता तो मुलगा म्हणू लागतो, हो आलंय, पैसे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आलंच हा, मी लगेच आलो, असे म्हणत सत्या पटकन ते पार्सल घेऊन आता इकडे किचनमध्ये येतो. तर इकडे आता पंकज मात्र सारखा मोबाईलमध्ये बघत असतो, हे हालत ना का नाही इकडनं, 10 मिनिट का दाखवतोय सारखं? देविका अगं बघ ना गो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे मग नेटवर्कमध्ये जा ना, अरे जा तिकडे विंडोजवळ जा, तिथे दिसेल तुला काहीतरी. आता पंकज अगदी खिडकीजवळ जाऊन नेटवर्क येतं की काय बघत असतो. त्याच वेळेस आता किचनमध्ये आलेल्या सत्याने आता ते पार्सल उघडलेलं असतं, त्यातला भाजीचा डब्बा सत्याने बाहेर काढलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बेट्यांनो माझ्या आईला फसवताय काय, आता बघाच तुमची कशी जिरवतो ते, मग कळेल तुम्हाला हा सत्या आणि त्याची सत्यागिरी काय असते ते, थांबाच.
असे म्हणत आता सत्याने लगेच आपल्या खिशातनं एक पुडी काढलेली असते, त्यात जमाल गोटा असतो. आता तो जमाल गोटा सत्याने पावभाजीत मिक्स केलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बेट्यानं आता हा जमाल गोटा खाऊन नाही तुम्हाला हातात लोटा घेण्याची वेळ आली ना तर नावाचा सत्या नाही. असे म्हणत आता सत्याने तो पावभाजीत मिक्स करून पुन्हा तो डबा पॅक करून आता पार्सल जसंच्या तसं पॅक केलेलं असतं. त्याच वेळेस आता इकडे पंकजला मात्र नेटवर्क आलेलं असतं. तेव्हा तो म्हणू लागतो, बेबी अगं पार्सल आलं, अगं बघ, अगं दरवाजात उभी आहे, अरे बापरे, चल चल चल. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे मग बेल वाजायच्या आधी चल, नाहीतर कोणीतरी हॉलमध्ये येईल आणि आपलं सिक्रेट फुटून जाईल आणि आपल्याला खूप भूक लागली पंकज, आधी पार्सल खाणं खूप महत्त्वाचं आहे, चल. असे म्हणत आता दोघेही रूममधनं निघालेले असतात. तोपर्यंत सत्या हॉलमध्ये येतो आणि पटकन त्या डिलिव्हरी बॉयच्या हातात आता ते पार्सल देतो आणि म्हणू लागते, अरे बाबा मी पंकज नाही आहे, पंकज येईल हा, तू बेल वाजव आणि आपल्यातलं सिक्रेट कोणाला सांगू नको हा. असे म्हणत सत्या पटकन दरवाजा आतमधनं लावून घेतो आणि किचनमध्ये जाऊन लपून बसतो. त्या क्षणाला आता रूमचा दरवाजा उघडून भामटा पंकज आणि त्याची बायको देविका दोघेही आता दबक्या पावलांनी हॉलमध्ये येतात आणि पटकन आता पंकज दरवाजा उघडतो आणि म्हणू लागतो, मी पंकज आलंय ना, माझं पार्सल आलंय ना, द्या पटकन. असे म्हणत आता पंकज तर त्या माणसाच्या हातनं ते पार्सल हिसकावून घेतो. तेव्हा लगेच आता तो डिलिव्हरी बॉय म्हणू लागतो, आणि माझे पैसे? त्यावर लगेच आता पंकज लागतो, देईल की बेबी, बेबी पैसे दे पार्सलचे. तेव्हा देविका म्हणू लागते, हे घे पैसे, निघ इकडनं, पटकन जा इकडनं. तेव्हा लगेच तो डिलिव्हरी बॉय मनाशीच म्हणू लागतो, चला आणखीन तिसरा पंकज येण्याआधी मला इकडनं निष्ठावं लागेल. असे म्हणत तो तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस पंकज मात्र त्या पार्सलकडे बघून असं आ कधी खाईल असं करू लागतो. तेव्हा देविका लागते, ए मूर्खा आतमध्ये चल ना, अरे कोणी येईल तुला कळत नाही का, चल पटकन. असे म्हणत आता देविकाने ओढतच पंकजला आपल्या रूममध्ये नेलेलं असतं. त्याच वेळेस आता सत्या मात्र किचनच्या खिडकीतनं डोकावून हे सगळं बघत असतो. बेट्यांनो खा, अगदी निवांत तुम्ही हे पावभाजीचं पार्सल खा. एकदा का ही पावभाजी तुमच्या पोटात गेली की मग किती गडबड आणि काय काय घोटाळा होणार आहे ना हे तुमचं तुम्हाला बी कळणार नाही. करा करा, एन्जॉय करा मस्त. असे म्हणत सत्य मात्र जोरजोरात हसू लागतो. तर आता इथे रूममध्ये देविकाने मस्त खाली चटई अंथरलेली असते. दोघेही आता त्या चटईवरती पावभाजी खायला सुरुवात करतात. तेव्हा पंकज लागतो, बेबी अगं आपण कॉटवरती बसलो असतो की खाली बसायची काय गरज होती असं. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे तुला समजतं का, जर अचानक कोणी आलं, बेल वाजली तर आपण पटकन ही पावभाजी कॉटखाली लपवू शकतो ना, म्हणून मी इथे कॉटजवळ खाली अंथरूण केलंय जेवण्यासाठी आपल्याला. तेव्हा पंकज लागतो, वा बेबी स्मार्ट हा, किती हुशार आहे तू, किती पुढचा विचार करते तू, बरोबरच चल बेबी खूप भूक लागली, असे म्हणत आता दोघेही इथे जेवायला सुरुवात करतात. त्याच वेळेस पंकजने आता प्रेमाने देविकाला पहिला घास भरवलेला असतो. हा घास माझ्या बाबूसाठी, असे म्हणत आता देविकाही अगदी प्रेमाने खाते आणि आता तिनेही आपल्या बेबीला पंकजला घास भरवलेला असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, बेबी मला ना असं लपून छपून नाही एन्जॉय करायचं रे, मला असं अगदी आनंदाने मोकळेपणाने आपलं प्रेम असं व्यक्त करायचं रे, असं मी रोज तुला भरवेन अगदी प्रेमाने छान छान पदार्थ, खरंच खूप मजा येईल ना. हे असलं चोरून खाण्यात कुठली आली रे मज्जा, मला नाही आवडत बेबी असं. तेव्हा पंकज लागतो, काळजी करू नको देविका, ते दिवसही आपले लवकरच येणार, कारण आता माझा बिझनेस जेव्हा सुरू होईल ना तेव्हा बघ आपल्याकडे पैसाच पैसा असेल आणि मग आपण इकडे थोडे राहणार आहोत, आपण लगेच खचाक इकडनं निसटून दुसरीकडे जाऊया मस्त शहरात आणि तिकडे मस्त एन्जॉय करूया. देविका मात्र खूपच खुश होते आणि पंकजकडे बघू लागते. त्यावर पंकज लागतो, बेबी अगं तुझे अंकल मला बोललेत ना, ते मला बिझनेससाठी फंड देणार आहेत आणि एकदा का त्यांचे पैसे मला भेटले की माझा बिझनेस असा झुमकन जाणार वरती, हो की नाही. आता देविकाला मात्र राग येतो ना, माझा खरा अंकल आहे ना त्याच्याकडे पैसा आहे, त्यामुळे बिझनेस तर काही होणारच नाही हा. ती रागाने पंकजकडे बघू लागते. तेव्हा पंकज लागतो, बेबी तू एक काम कर ना, तुझ्या अंकलचे ईमेल ID मला देतीस का, म्हणजे कसं आहे माझ्या डोक्यात ज्या काही बिझनेसच्या कल्पना आहेत ना त्या मी सगळ्या त्यांना ना शेअर करतो, म्हणजे कसं आणखीन लवकरात लवकर ते मला बिझनेस उभा करून देतील ना, हो की नाही, भारी आयडियाच आहे ना. आता देविका रागानेच पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस इकडे मीराला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. मीरा रूममध्ये बसलेली असते. हे गेलेत खरे बाहेर, हॉलमध्ये नाही, त्या पंकजच्या रूममध्ये. मला तर खूप टेन्शन येतं, हे जर त्या पंकजकडे जाऊन काही तमाशा घालून आले तर, नाही नाही नाही, उगाच आणखीन घरात राडे व्हायचे आणि मला आता कुठलाही तमाशा किंवा राडा नको या. एकतर झालंय ते खरंच खूप झालंय. यांनाही मी किती वेळा सांगत असते नका जाऊ त्या पंकजकडे, तो पंकज काय आपली मदत करणार आहे का, पण हे पण ना ऐकायला तयारच नाही. तेवढ्यात आता सत्य आलेला असतो. त्यावर मीरा म्हणू लागते, काय झालं, झाला का पंकज तयार आई ना भरवायला, सांगा ना काय म्हणाला पंकज, तू तयार आहे ना सासूबाईंचं उपोषण सोडायला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू तो फुसका पंकज, अगं कसला आलाय तयार, तो तर एक नंबरचा भामटा आणि त्याची बायको बी तसलीच, अगं दोघे बी एक नंबरचे भामटेत आणि निरूपाला फसवतायत, आपल्या आईला फसवताना लाज नाही वाटत त्याला. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झालंय, नीट सांगाल का मला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू, अगं दोघांनी बी ना रूममध्ये जाऊन ना पार्सल ऑर्डर केलं आहे आणि मस्त खात आहेत तिकडे जाऊन. अगं असं खायचंच होतं तर आईला फसवायचं काय कारण? हे बघ, निरूपाला ते दोघेही फसवतात आणि हे मला पटत नाही हा. त्यावर मीरा म्हणू लागते, जाऊ द्या हो, तुम्ही नका लक्ष देऊ, आपल्याला सासूबाईंचं उपोषण कसं मोडता येईल याच्याकडे बघा. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही या धुमकेतू, आईला फसवलेलं या सत्याला चालत नाही, तुला बी चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळे बघ आता दोघांची कशी जिरवत होते. पण धुमकेतू, एक गोष्ट लक्षात ठेव, या दोघांची अशी वाट लावणार आहे ना, बघ हा सत्य काय आहे हे त्यांना कळेलच. पण धुमकेतू, अगं वरतील्या टाकीत पाणी आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो, काय झालं? त्यावर सत्या म्हणू लागतो, कारण या दोघांना आता गरज पडणार आहे ना, म्हणून म्हटलं. कसं आहे, पुढच्या तयारीत असलं म्हणजे बरं. चल चल धुमकेतू, तुला अजून मज्जा दाखवतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, सोडा माझा हात, मी कुठेही येणार नाही. हे बघा, तुम्हाला जर मला त्या पंकजच्या रूममध्ये घेऊन जायचं असेल ना तर मी बी येणार नाही आणि तुम्हाला बी जाऊ देणार नाही, सोडा हात. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, धुमकेतू, अगं तू चल, तुला कळेल मग मी कशाला घेऊन चाललोय तुला, चल पटकन. असे म्हणत सत्य आता धुमकेतूला इकडे किचनमध्ये घेऊन येतो. तर आता किचनमध्ये येताच मीरा म्हणू लागतो, सोडा माझा हात, कुठे चालवलंय आणि इकडे कशाला आलोय आपण? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धुमकेतू, अगं बघ, मी इथेच या ठिकाणी पार्सल आणलं होतं त्या पंकज आणि देविकाचं, आणि हे बघ मी काय केलंय. असे म्हणत आता सत्याने धुमकेतूला जमालगोटा कसा मिक्स केला हे सगळं काही सांगितलेलं असतं. मीरा तर तोंडावरती हातच ठेवते, अरे बापरे, जमालगोटा खाऊ घातला, आता दोघांची चांगली वाट लागणार, आता काही खरं नाही आहे त्या दोघांचं. असे म्हणत आता मात्र मीरालाही खूपच हसू यायला लागलेलं असतं. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धुमकेतू, माझ्या आईला फसवणाऱ्यांची अशीच अवस्था व्हायला पाहिजे. आता बघ, नाही लोटा घेऊन इकडे तिकडे पळाले ना तर नावाचा सत्या नाही. तू बघत राहा धुमकेतू, थोड्याच वेळात मज्जा बघायला मिळणार आहे. असे म्हणत आता सत्या आणि मीरा हसत असतात. तर इकडे ढवळीकरच्या घरी आता रवी, रिया, शलाका आणि विक्रांत चौघेही जेवणासाठी बसलेले असतात. आता ढवळीकर आणि शलाका दोघेही मस्त जेवण करत असतात, पण रवी आणि रिया मात्र फुगलेले असतात. एकमेकांकडे न बघताच आता शांतपणे बसून असतात. रियाने तर डोक्याला हातच लावलेला असतो. त्याच वेळेस शलाका आता विक्रांतला खुणवते, बघ बघ, दोघेही जेवण करत नाही असे म्हणू लागते. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, गाईज, अरे काय झालंय तुम्हाला? अरे मस्त जेवण एन्जॉय करा ना, का असे बसलाय तुम्ही? हे बघा, जे झालं ते विसरून जा आणि नव्याने सुरुवात करा. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, हो, नव्याने सुरुवात करायची, तुमची मुलगी माझ्याशी बोलेल तेव्हा ना, जर माणूस बोललं एकमेकांशी तर सुरुवात करू शकतो ना. तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागतो, रिया, रिया बेटा, काय झालंय तुला? अगं हे बघ, जे काही झालंय ते विसरून जा. रवी आता इकडे राहायला तयार झालाय ना, मग कशाला ही भांडण तंटे ठेवायची, सगळं काही मिटवून टाकायचं.
आणि अगदी मनसोक्त पद्धतीने इथे राहायचं. तेव्हा शलाका म्हणू लागते, हो रवी, तू टेन्शन घेऊ नको, अगदी इथे मस्त एन्जॉय कर, अगदी तुझं घरच समज, तुला काही प्रॉब्लेम येणार नाही इकडे, अगदी छान राहा. रवी मात्र आता शलाकाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता विक्रांत म्हणू लागतो, हे बघ रिया बेटा, अगं माणसात भांडणं होतच असतात, अगं यालाच तर संसार म्हणतात ना. तर पण तू एक गोष्ट लक्षात घे रिया, या सगळ्यात त्या सत्याची चूक होती, त्याने माझ्यावरती हात उचलला, पण या सगळ्यात रवीची चूक होती का? नाही ना, मग तू त्याच्याशी का नाराजी धरते? तेव्हा रिया म्हणू लागते, हो डॅडा, अरे पण या रवीला त्याच्या घरच्यांची आठवण येते ना, आणि त्याच्या घरच्यांची काही चूक नाही आहे असं त्याचं म्हणणं आहे, म्हणून तो त्याच्या घरच्यांची बाजू मांडतो ना, हे मला पटत नाही. त्यावर लगेच विक्रांत म्हणू लागतो, बेटा हे बघ, रवीच्या जागेवरती तो अगदी ठीक आहे की नाही, पण आता बायकोचा अपमान झाला आहे, बायकोसाठी तो इकडे राहायला तयार झाला आहे की नाही, हेही खूप मोठं केलं आहे त्याने तुझ्यासाठी. त्यामुळे रियू बेटा प्लीज त्याला समजून घे. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही या डॅडा, मला नाही पटत हे सगळं, कारण चूक त्याच्या घरच्यांचीच होती आणि म्हणूनच आम्ही इकडे थांबलोय की नाही. तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, हो चूक सत्याची होती आणि रवी, अरे कधी कधी बायकोसाठी घरच्यांनाही सोडावं लागतं. माझं बघ, शलाकासाठी मी खूप काय काय केलं, आता जर आठवलं ना तर मला हसायला येतं, पण हां त्यामुळे आमच्या दोघांचं नातं अगदी घट्ट झाला, म्हणजे अगदी शलाका म्हणेल तसंच मी करतो. तेव्हा रिया म्हणू लागते, म्हणून डॅडा तू एक फादर म्हणून आणि एक हजबंड म्हणून अगदी करेक्ट आहे, एकदम तुझ्या जागेवरती तू पॉझिटिव्ह आहे. त्याच वेळेस आता लगेच रिया रवीकडे बघते आणि म्हणू लागते, पण मला नाही वाटत रवीला हे जमेल, फॅमिली सोडून तो माझ्यासाठी इथे खुश नाही राहू शकत. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, का नाही राहू शकत, जमणार, रवीलाही जमणार, कारण त्याच्या घरच्यांपेक्षा रवीचं तुझ्यावरती जास्त प्रेम आहे, हो की नाही रवी, सांग बरं. रवी मात्र गप्प बसून आता रियाकडे बघत असतो. तर इकडे देविकाला मात्र खूप राग आलेला असतो, कारण आता जेव्हा आपल्या अंकलकडनं पैसे येतील तेव्हा याचा बिझनेस उभा राहणार आहे ना. आता लगेच पंकज देविकाला एक घास खायला भरवणार. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, फालतू आहे सगळं, एक नंबरचं फालतू. तेव्हा पंकज लागतो, काय झालं बेबी, असे म्हणून पंकज आता ती पावभाजी स्वतःच खाऊन घेतो. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही म्हणजे बेबी मला असं म्हणायचं आहे, आता खूप भूक लागली ना, आपण दोघे मस्त एन्जॉय करूया पावभाजी, या बिझनेसचा विषय नंतर घेऊया आपण, चल पटकन. असे म्हणत आता दोघेही गबागब इथे पार्सल खायला सुरुवात करतात. आता एकदम भारी पावभाजी असते, दोघांनाही खूप आवडलेली असते. एका मागणं एक सपासप इथे आता खाणं सुरुवात झालेलं असतं. त्याच वेळेस आता मात्र पंकजच्या पोटात गडगड व्हायला सुरुवात होते. तेव्हा देविकाच्याही पोटात आता गडगड व्हायला सुरुवात झालेली असते. त्याच वेळेस पंकज लागतो, बेबी हे घास तू खा ना गं, मला नकोय, धर मी तुला भरवतो. तेव्हा देविका म्हणू लागते, मलाही नको बेबी, तूच खा. त्यावर पंकज म्हणू लागतो, नाही बेबी मी नाही खाऊ शकत गं, कारण माझ्या पोटात गडगड होते. तेव्हा देविका म्हणू लागते, तुझ्या पण? आता मात्र पंकज म्हणू लागतो, म्हणजे तुझ्या पण?
अरे बापरे, म्हणजे या पार्सलमध्येच काहीतरी गडबड आहे की काय? अरे बापरे पंकज, चल पटकन, आपल्याला गोळ्या घ्याव्या लागतील, नाहीतर आपली वाट लागेल, चल पटकन. असे म्हणत आता पूर्ण रूममध्ये दोघेही गोळ्या शोधू लागतात, पण कुठेही काहीही सापडत नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे काहीही नाही आहे. दोघांनी अगदी असा पोटाला हात लावलेला असतो, अगदी जोराची कळ आल्यासारखं झालेलं असतं. अगदी टनाटन उड्या मारत दोघेही आता इकडे तिकडे रूममध्ये शोधाशोध करत असतात, पण काहीही सापडत नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज आपल्याला किचनमध्ये जावं लागेल, चल पटकन, तिकडे काहीतरी मिळेल, चल चल. असे म्हणत दोघेही धावतच पळतच आता किचनमध्ये आलेले असतात. आता मात्र दोघेही इकडे तिकडे गोळ्या कुठे असतील की काय हे शोधू लागतात. तेवढ्यात आता सत्या आणि धूमकेतू मात्र हळूच दरवाजातनं डोकावून दोघांची मज्जा बघत असतात. दोघेही आता मात्र अशी पोटं दाबून इकडे तिकडे पळापळ करत असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं बघस कशी मज्जा येते धूमकेतू, अगं बघ बघ आपल्या आईला फसवताय काय, आता बघा कशी जिरते ते, आता लोटा घेऊन नाही पळापळ झाली ना तर नावाचा सत्या नाही. असे म्हणत सत्या मात्र दोघांकडे बघत मज्जा बघून खूपच हसत असतो. त्याच वेळेस आता पंकज लागतो, बेबी बेबी मी काय करू, मला कंट्रोल होत नाही आहे बेबी, अरे मी काय करू, मला काहीतरी गोळी वगैरे दे ना बेबी. तेव्हा देविका मला की कुठनं देऊ मी, अरे मलाच गरज आहे पण सापडत नाही आहे, मी काय करू, आता काय करायचं, आता काय करायचं, आपली वाट लागेल अशाने. पंकज आपण दही खाऊया, दही खाल्ल्यानंतर ना बरं वाटेल आपल्याला. असे म्हणत पटकनच धावत आता देविका फ्रीजजवळ जाते आणि फ्रीज उघडून बघते तर त्यात दहीच नसतं. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, बेबी दही पण संपलंय, आता काय करायचंय, अरे बापरे देवा देवा देवा, आता कुठे काय सापडणार, पंकज मोबाईल दे, मोबाईल दे इकडे. तेव्हा पंकज लागतो, नाही या बेबी आता काही ऑर्डर करू नको, माझी वाट लागली, नाही नाही नको नको, मी एक पाणी पितो, एक ग्लास पाणी पितो. असे म्हणत पंकज ढसाढस पाणी पित असतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, ए मूर्खा दे ना मोबाईल. असे म्हणत आता देविका मोबाईलमध्ये सर्च करते, जर पोटात गडबड व्हायला सुरुवात झाली तर काय करायचं, तर त्यात लिहिलं असतं केळी खायची किंवा चहा पावडर किंवा मग मेथीची दाणे. तेव्हा लगेच पंकज लागतो, बापरे एवढं सगळं, अगं बेबी एवढं सगळं खाल्लं तर आपल्या पोटाची आणखीन वाट लागेल, नाही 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 कंट्रोल होत नाही, नाही करू शकत एवढं, मी नाही खाऊ शकत. तेव्हा देविका लागते, गप्प बैस रे, एवढं सगळं नाही खायचं आहे, यापैकी एखादं थोडंसं काहीतरी खाल्लं तरी चालेल, केळी किंवा मग चहा पावडर किंवा मग मेथीची दाणे, मेथीची दाणे खाऊया आपण, चल पटकन शोधूया कुठे ठेवलेत, बघ ना कुठे ठेवले. तेव्हा पंकज लागतो, मला कसं माहिती असणार, काय किचनमध्ये मी येतो का रोज? त्यावर देविका म्हणू लागते, मग मला तरी काय माहिती, ती मीरा किचनमध्ये असते ना, शोध शोध लवकर. असे म्हणत दोघे आता इकडून तिकडे पळत असतात आणि सगळ्या बरण्या उघडून आता शोधाशोध सुरू करतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता आता कसं वाटतंय? आता मीराला आठवतं, सत्या तिला घेऊन किचनमध्ये आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला एक सांग बरं, जेव्हा माणसाच्या पोटात गडबड व्हायला सुरुवात होते तेव्हा काय खाल्ल्यानंतर बरं वाटतं बरं? घरगुती उपाय. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते दही, केळी, चहा पावडर आणि मेथीचे दाणे. सत्याने आता त्या सगळ्या गोष्टी जमा केलेल्या असतात आणि आपल्या किचनमध्ये नेऊन रूममध्ये ठेवलेले असतात. आता मात्र मीरा सत्याकडे बघू लागते, म्हणून या सगळ्या गोष्टी किचनमधून आपल्या रूममध्ये गेल्या काय? मीरा आता रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागते, धुमकेतू अगं एन्जॉय कर, अगं बघ बघ त्या फुसक्याची आणि त्याच्या बबडीची कशी वाट लागली. त्याच वेळेस आता दोघेही अगदी मोरासारखा डान्स करत असतात. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, बेबी अरे कसं काही सापडत नाहीये, अरे बापरे मला कंट्रोल होत नाही, मी काय करू? दोघांचेही असे चेहरे फुगलेले असतात. कसं तरी दोघांनी कंट्रोल केलेलं असतं. काय करू बेबी आता मी काय करू, असं आरडाओरडा करू लागतात. तेवढ्यात आता इकडे रूममध्ये सुधाकर भाऊ आणि निरूपा बसलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो रवीचा अजून काही फोन आला नाही हो, तो काय येत नाही इकडे, तो येईल का इकडे पण? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तू काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको, हे बघ आता रियाची समजूत काढायची की नाही? अगं समजूत काढायला जरा वेळ लागतो की नाही माणसाला, मग तू टेन्शन घेऊ नको, नक्कीच येईल तो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बरं होईल आला तर. त्याच वेळेस आता बाहेरनं मात्र इकडे सत्या आणि मीरा दोघेही या फुसक्या पंकजची आणि देविकाची मजा बघत असतात. आता मात्र या दोघांच्या गोंगाटाचा आवाज निरूपा आणि सुधाकर भाऊंनाही जातो. दोघेही धावतच आता किचनमध्ये येतात. काय झाले पंकज देविका? तर पंकज आणि देविका मस्त असं मोरासारखं नाचत इकडून तिकडं शोधाशोध करत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे काय झालंय, अरे वेळ लागला की काय, असे मोरासारखे टनाटना उड्या का मारते तिकडे तिकडे? तेव्हा पंकज आणि देविका मात्र असे गाल फुगून आपली कळ दाबून कशी तरी पोटावळून उभी असतात. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, काय झालंय तुम्हा दोघांना? त्याच वेळेस सत्या आणि लगेच मीराही समोर येतात. त्यावर सत्या म्हणू लागते, बबड्या अरे तुझी मम्मा काहीतरी विचारायली, अरे सांग की तिला काय झाले नेमकं. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, सांगता येत नाही आणि दाखवता येत नाही अशी गंमत झाली, काय करू मी, अरे देवा मला कंट्रोल होत नाहीये. त्यावर निरूपा म्हणू लागते, बबड्या अरे बोलशील का, तुम्ही काही खाल्लंय का? नक्कीच काहीतरी खाल्लं असेल. आता बबड्याच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बबड्या अरे काय झालंय तुला रडायला? त्यावर पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं तू आमच्यावर डाऊट घेतेस का, मला याचं खूप वाईट वाटलं. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई आम्ही तुम्हाला सोडून कसं खाऊ, आम्ही काहीही खाल्लं नाही. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं मला असं वाटतंय ना या दोघांना जोराची भूक लागली असावी म्हणूनच असं झालंय, नाहीतर त्यांची अशी अवस्था का झाली असावी? अगं बघ ना कसे चेहरे झालेत आणि अशी पोटं आवळून का बसलेत. निरूपा मुलांसाठी तुला तुझं उपोषण सोडावं लागेल बरं, चल बरं पटकन. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही अजिबात जमणार नाही, सांगितलं ना जोवर रवी घरी येत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही आणि माझ्याबरोबर देविका आणि पंकजही उपोषण करणार आहे की नाही.
तेव्हा लगेच पंकज आणि देविका हो म्हणू लागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मग ठरलं तर आपल्या तिघांचंही उपोषण सुरू असणार, आपण काय बी खायचं नाही या. तेव्हा पंकज लागतो, चालेल मामा, आम्ही काहीही खाणार नाही, पण मी आलोच रूममधनं लगेच येतो. असे म्हणत आता पंकजला जोराची कळ आलेली असते. तो रूममध्ये जाणार ते सुधाकर भाऊ त्याचा हात पकडतात. पंकज अरे कुठे चाललाय, नेमकं काय झालंय सांगशील का? तोंडाने बोल बरं आणि सांगून टाक बरं. तेव्हा देविकालाही जोराची कळ आलेली असते. तीही आता तिकडनं पळ काढणार. तेच सत्या तिला थांबवतो आणि लागतो, काय झालंय देविका, अगं असं का तोंड फुगलंय तुझं, नेमकं सांगशील का? जणू काय एखादी पोटातली कळ दाबली की काय असं वाटतंय. मीरा आता सत्याला खुणवते, गप्प बसाहो, काय मजा घेतायत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही म्हणजे मला असं वाटतंय हा, तसं काही नाही आहे ना. तेव्हा देविका आणि पंकज म्हणू लागतो, नाही नाही तसं काहीही नाही आहे. आता मात्र दोघांनाही अर्जंट रूममध्ये जायचं असतं, पण इकडे काही कोणी जाऊ द्यायला तयार नसतं. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, अरे बापरे, आता जर मी इकडनं निसटले नाही तर इकडे काय होईल सांगता येणार नाही, मला अर्जंट रूममध्ये जावं लागेल, बेबी चलणार आहे, असे ती त्याला खुणावू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पंकज देविका आपण एक काम करूया, आपण तिघेही उपोषण करणार आहोत की नाही, मग एक काम करूया, आपण ना तुमच्या रूममध्ये जाऊन उपोषण सुरू करू. तेव्हा लगेच पंकज आणि देविकाला धक्काच बसतो, अरे बापरे आमच्या रूममध्ये, नाही नाही हा नाही, अरे बापरे तिकडे तर ते पार्सल ती तसंच ठेवून आलोय आपण, आता जर आई रूममध्ये आलं तर सगळ्यांना कळेल की आम्ही चोरून काहीतरी खाल्लंय, नाही नाही नको नको वाट लागेल, काही करून पंकज आईंना थांबव. तेव्हा लगेच पंकज लागतो, नाही मम्मा अगं कशाला, आपलं उपोषण चालूच आहे ना, मग काय गरज आहे बसायची उपोषणाला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही आपण तिघेही तुमच्या रूममध्ये उपोषणाला बसणार म्हणजे बसणार, चला पटकन. असे म्हणत निरूपा आता पंकजचा हात पकडते आणि ओढतच त्याला हॉलमध्ये घेऊन येते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो हो चला चला, सगळे आता पंकजच्या रूममध्ये जाणार. तेच देविका म्हणू लागते, नाही नाही आई, अहो रूममध्ये कशाला, आपण हॉलमध्ये इकडे मोकळ्या ठिकाणीच बसूया की उपोषणाला, म्हणजे कसं मोकळी हवा लागल्यानंतर भूकही लागणार नाही, हो की नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरं ठीक आहे. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, जमणार नाही, इकडे हॉलमध्ये जर तुम्ही उपोषणाला बसलात तर आपल्या हॉलपासनं किचन खूप दूर नाही आहे ना, आणि मग तुमची भूक अशी किचनकडे बघेल आणि तुमचं उपोषण मोडून जाईल. त्यामुळे निरूपा या बबड्या आणि बबडीच्या रूममध्येच चांगलं आहे, जा जा रूममध्ये जाऊन बसा, तिकडे मस्त AC पण आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तिथे थंडगार वाटेल ना, मस्त बसूया तिथे, चला. त्याच वेळेस पंकज लागतो, मम्मा थांब, अगं AC मध्ये जर तू उपोषणाला बसली तर तुझं उपोषण मोडेल. तेव्हा लगेच सत्या आता पंकजच्या डोक्यात एक चापट मारतो आणि लागते, ए मूर्खा, काय ACची हवा खाणार आहे का ती, काय तर म्हणे उपोषण मोडेल, काय बोलतोय. तेव्हा पंकज लागतो, आता बघ मम्मा, तू जर उपोषणाला ACच्या रूममध्ये बसली तर तुला थंडगार वारं लागेल आणि मग थंड हवा लागल्यामुळे तुला सर्दी होईल, मग तू आजारी पडशील आणि मग डॉक्टरांना बोलवावं लागेल, मग डॉक्टर काय म्हणतील, तुम्ही ना काहीतरी खा आणि गोळ्या घ्या. आणि गोळ्या घ्यायच्या म्हटल्यानंतर जेवण करावंच लागेल ग मम्मा, मग तुझं उपोषण मोडेल की नाही? म्हणून म्हणतोय नको त्या एसीच्या रूममध्ये, आपण इकडेच बसूया. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे बाबड्या, असं चालणार नाही. उलट निरूपा तिकडे अगदी छान पद्धतीने उपोषण करू शकते. आता मात्र सत्या या निरूपाला पंकजच्या रूममध्ये घेऊन कसा जाणार हे आपण लवकरच बघूया. तर इकडे मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता दुसऱ्या दिवशी निरूपा उपोषण सोडायला तयार नसते. तेव्हा सत्याने मात्र आता निरूपाच्या आवडीचं पार्सल मागवलेलं असतं. निरूपाच्या आवडीची चिकन बिर्याणी मागवलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चला चला कुणाला खायची? पण निरूपा मात्र इकडे लांबच बघून म्हणत असते, मला खायचं नाही आहे सांगितलं ना, मी माझं उपोषण सोडणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे निरूपा, मग तू तिकडनंच आमच्याकडे बघा, आम्ही मस्त बिर्याणी फस्त करून टाकतो. असे म्हणत आता इकडे पंकज, देविका सगळेजण त्यावर पार्सलवरती तुटून पडलेले असतात. सगळ्यांनी मस्त बिर्याणीचा आस्वाद घेतलेला असतो. तेवढ्यात आता इकडे निरूपाच्या तोंडालाही पाणी सुटलेलं असतं. निरूपा आता सत्याजवळ त्याने म्हणू लागते, कुठे माझं माझं पार्सल, कुठे कुठे माझी आवडतीची बिर्याणी, सांग ना. त्याच वेळेस आता निरूपा बघते तर सगळी ताटं रिकामी झालेली असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सगळं संपलं, माझ्या आवडीचं काय बी ठेवलं नाही मला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा असं कसं तुझ्या आवडीचं खाऊन देईल मी कुणाला, ए बघ इकडे तुझ्या आवडीचं. असे म्हणत आता सत्या एक पार्सलचा डब्बा निरूपासमोर धरतो. आता मात्र सत्या या निरूपाचं उपोषण कसं मोडणार आणि त्यानंतर रवी आणि रियाला कसं घरी घेऊन येणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.